बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
लोकांच्या समस्या मिटवण्यामध्ये त्यांना फार काय रस आहे असं मला वाटत नाही, पण एकमेकावर कुरघोडी करणं, भाजप विरुद्ध शिंदेगट, शिंदेगट विरुद्ध भाजप गट, अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात व्हायला लागलेलं आहे. आणि एकाच कुटुंबाच्या हातात ही सगळी सत्ता गेल्यामुळे लुटारूंचा धंदा या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुरू झालेला आहे त्यांच्या माध्यमातून. योगेश कदम हे शिंदे गटाचेच मंत्री आहेत, ते महायुतीचे होऊ शकत नाही आणि भाजपवाले त्यांना मान्यच करत नाही. आणि त्यामुळे या जिल्ह्यासहित संपूर्ण महाराष्ट्र सध्या या टवाळखोरांच्या हातात गेलेला आहे, दलालांच्या हातात गेलेला आहे आणि महाराष्ट्र लुटारूंच्या हातात गेल्यामुळे महाराष्ट्र भिकेकंगाल व्हायला लागलेला आहे. त्यामुळे योगेश कदम आले काय, नितेश राणे आले काय, इथे सुद्धा नितेश राणे पालकमंत्री आहेत, त्यांनी तो आढावा घेतला पाहिजे. मग योगेश कदमना काय यावं लागतं? मग नितेश राणे सक्षम कार्यक्षम नाहीत असा त्याचा अर्थ होतो. नितेश राणेंचं फेल्युअरनेस त्यामुळे योगेश कदमांच्या दौऱ्याने सिद्ध झालेलं आहे. शिवसेने जे शिवसेना खरी शिवसेना आमचीच आहे, ती गद्दार गटाला शिवसेना म्हणून घेण्याचा अधिकारच नाही. परंतु त्यांना सुद्धा भारतीय जनता पक्षाने जी आताची रणनीती पाहिली ते त्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाजप एक हाती लढेल आणि शिंदे गटाला वाटण्याची अक्षता लावतील. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे सध्या महाराष्ट्र हा लुटारूंच्या हातात गेलेला आहे आणि जनतेचा पैसा जो येतोय, रेव्हेन्यू जो येतोय, तो त्याची लूट करायची आणि स्वतःचे ठेकेदारांच्या माध्यमातून स्वतःचे खिसे भरायचे, ही नीती सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. एकतर बजेट पूर्णपणे कोलमडलेलं आहे आणि ते बजेट नसताना सुद्धा शक्तीपीठ सारखा महामार्ग जो अदानीसाठी होय आहे त्याला 86,000 कोटी म्हणजे 1 लाख कोटीपेक्षा जास्त निधी खर्च करून तो रस्ता बनवण्यामध्ये सरकारची घाई चाललेली आहे. इथे अवकाळी पावसामध्ये शेतकऱ्यांना आधार द्यायला त्यांच्याकडे पैसा नाही आहे आणि ठेकेदारांनी ज्यांनी कामं केलेले आहेत त्यांना पैसा मिळत नाही आहे. पण तरी सुद्धा म्हणजे ऋण काढा पण सण साजरे करा अशा पद्धतीचे हा दुटप्पीपणा ह्या महाराष्ट्रामध्ये सध्या चालू झालेला आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि इंडिया आघाडीचे जे घटक पक्ष आहेत आणि मनसे एकत्रित येऊन आम्ही लढू आणि चांगल्या पद्धतीने यश संपादन करू. ती जबाबदारी योगेश कदम तुमची आहे, म्हणून तर दुर्दैवाने तुमच्यासारखा कमकुवत राज्यमंत्री, गृहराज्यमंत्री ह्या महाराष्ट्राला मिळालेला आहे. ही जबाबदारी तुमची, सट्टा थांबवणं, जुगार थांबवणं ही जबाबदारी संजय राऊतांची नाही आहे, ही सरकारची आहे. आणि मग एवढा देशामध्ये एवढा उद्रेक असताना सुद्धा पाकिस्तान बरोबर क्रिकेट खेळण्याची हौस जी होती ती कशासाठी हौस भागवून घेतली, त्याचा खुलासा करा योगेश कदम.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.